Shubhvivah मालिकेच्या नवीन Promo मध्ये बघायला भेटत आहे की भूमी आता इकडे खोली आवरायला घेत असते. तिला आजीने खोली आवरायला सांगितलेली असते. त्यामध्ये प्रॉपर्टी पेपर्स तिला सापडतात. प्रॉपर्टी पेपर्स बघितल्यानंतर आता मात्र तिला चक्कर येते. चक्कर येऊन ती खाली कोसळते. त्यानंतर आकाश डॉक्टरांना बोलवतो. तर भूमी शुद्धीवरती आल्यानंतर सर्वजण तिला विचारू लागतात की तुला चक्कर का आली. त्यानंतर आकाशला लगेच भूमी सांगते, प्रॉपर्टी पेपर्सवरती माझ्या सह्या होत्या, त्याही भूमी महाजन नावाने. तर हे बघितल्यानंतर आत्याच्या पायाखालची जमीनच सरकते मित्रांनो. तर आकाश आणि भूमी आता पुढे नक्की काय करतील हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओ अर्थात Promo मध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.